नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. खूप आनंदामध्ये असताना किंवा अति दुःखामध्ये असताना कोणताही निर्णय घेऊ नका. या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. श्रीमद भगवद्गीता. आज जागतिक व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्य दिवस. व्यावसायिक कर्मचारी आणि कामगारांची सुरक्षा आणि आरोग्य जपूया. आज रविवार, शुभ रविवार. ओम घृणी सूर्याय नमः. सूर्यदेवाची भक्ती करा मनापासून अन मुक्ती मिळवा संकटापासून. सूर्यदेवताला प्रसन्न ठेवण्याकरिता सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे जल देणे होय. उगवत्या सूर्याला पूर्व दिशामध्ये जल अर्पित केल्याने रोगांचा नाश होतो. तांब्याच्या लोट्यामध्ये जल म्हणजे पाणी, कुंकू, रोली, लाल फूल टाकून अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना दोन्ही हात वर करावे व सूर्यकिरणांकडे बघावे. पायावर पाणी येऊ नये याची खबरदारी घ्यावी. अर्घ्य दिल्यावर सूर्यदेवाला तीन परिक्रमा कराव्या आणि पृथ्वीला नमस्कार करावा. सूर्यमंत्राचा जप अवश्य करावा. ओम सूर्याय नमः. तसेच गायत्री मंत्राचा पण जप करावा, लाभदायी असतो. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सूर्यदेवाला जल दिल्याने आत्मविश्वास, आंतरिक ऊर्जा, सफलता, कार्यात सफलता, नवग्रह शांती व रोगनाश होतो अशी मान्यता आहे. चला तर आता आपण आजचे पंचांगकडे वळूया. पंचांग म्हणजे वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. सूर्योदय, सूर्यास्त तसेच चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत देखील पंचांगात माहिती दिलेली असते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष, पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक अठ्ठावीस एप्रिल वीसशे चोवीस, दिन रविवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळ, क्रोधीनाम, चंद्रोदय दुपारी अकरा वाजून तेरा मिनिटांनी तर सूर्योदय सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी, सूर्यास्त संध्याकाळी सात वाजता. मास वैशाख, पक्ष कृष्ण, चंद्रराशी धनु, तिथी चतुर्थी सकाळी आठ वाजून एकवीस मिनिटापर्यंत, नक्षत्र मूळ सकाळी चार वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत मिनिटापर्यंत, एकोणीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत. अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून दोन मिनिटापर्यंत. राहू काळ हा अशुभ काळ संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटापासून ते संध्याकाळी सात पर्यंत. यमगंड दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. आता आपण आजच्या राशी भविष्याकडे वळूया. Rashi Bhavishya हे अठ्ठावीस एप्रिल ते पाच मेच्या दरम्यान काय आहे? तर सुरुवात आपण राशीनुसार मेष राशी, मेष राशीबद्दल करून रेश मेष राशीबद्दल तुमच्या राशीत आलेला शुक्र तुम्हाला मदत करेल. या आठवड्यात आर्थिक लाभ होईल. अनेक दिवस केलेल्या कष्टांची अखेर चीज होईल, अखेर चीज होईल. या सप्ताहात चंद्र राशीच्या बारा भावात राहू उपस्थित आहे. शेअर बाजारापासून दूर राहणे उत्तम राहील. घरातील सदस्यांसोबत वेळ घालविणे तुम्हाला आराम देईल आणि आनंदी बनवेल. चंद्र राशीपासून रोजी रात्री चंद्र राशीपासून शनी एकादश भावात स्थित असल्या कारणाने जे तुम्हाला आवडतात त्यांच्यासोबत या काळात घालवणे देखील विशेष चांगले आहे. वृषभ राशी, गुरु तुमच्या राशीत आल्यामुळे तुमचे ग्रहमान तेजीत आहे. <clears throat> आशीर्वाद वाढेल, नकारात्मक विचार दूर होतील, कामे पूर्वपदावर येतील, अडलेली कामे मार्गी लागतील. या आठवड्याच्या अखेरच्या एक दोन दिवसात आर्थिक बाबतीत सावध असणे आवश्यक आहे, अन्यथा आर्थिक फसवणूक होऊ शकते. हा सप्ताह खूप लाभदायक नसेल. गरजेपेक्षा अधिक खर्च टाळावा. दुसऱ्यांचा आपल्या निजी जीवनात हस्तक्षेप टाळावा. सहकर्मींच्या हालचालींकडे विशेष लक्ष द्यावे. करिअरमध्ये सावध राहावे. विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यावे. मिथुन मिथुन राशी, नोकरी उद्योगात शुभकाळ, मंगल कार्य संपन्न होईल. आवडत्या देवतेचा जप करून दिवसाची सुरुवात करा. आवडत्या व्यक्तींकडून सहकार्य मिळेल. नावडत्या व्यक्तींना भेटणे टाळा. कृपण वृत्तीने वागू नका. जनसंपर्कात असणाऱ्या व्यक्तीने बोलताना जपून वा वागावे. या काळात आरोग्य उत्तम दर्शवते. गुंतवणूक फायद्याची राहील, पुढे लाभ होईल. स्थानांतरण किंवा नोकरीत ज्यांना बदल मिळण्याची आशा आहे ते या काळात होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांकरिता त्यांच्या अभ्यासात लक्ष लागेल. कर्क राशी, उत्पन्नात वाढ होईल. भिन्नलिंगी व्यक्तींपासून सावध राहा. नोकरी व्यवसायासाठी ग्रहमान चांगले आहे. या आठवड्यात हातात एखादी मोठी रक्कम मिळण्याचीही शक्यता आहे. विशेष खरेदी होईल, मात्र खर्च करताना विचार करा. व्यसने, दुर्वर्तन याबाबत दक्ष राहा.
या काळात आरोग्याची तसेच आहाराची विशेष काळजी करणे गरजेचे आहे. मित्र व नातेवाईकांपासून दूर राहिलेले बरे. सप्ताहाच्या सुरुवातीस गुंतवणूक करू नये, त्यानंतरचा काळ चांगला आहे. या आठवड्यात तुमचे मनोबल व आत्मविश्वास चांगला राहील. तुमच्या हातून जलद गतीने कार्य पूर्ण होईल. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने काळ चांगला आहे. सिंह राशी, गेल्या आठवड्यात राशी बदल झालेला शुक्र तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि आनंदी काळ आणत आहे. प्रवासाची आवड वाढेल. पशुपक्षी, पाळीव प्राणी यांची आवड निर्माण होईल. विवाह आणि संततीविषयी चांगली घटना घडेल. मित्रपरिवारांकडून प्रेम मिळेल. वरिष्ठांची मर्जी संपादन कराल. या काळात आरोग्याची काळजी घ्या. गुंतवणूक करण्यासाठी चांगली संधी आहे. सखोल अभ्यास करूनच गुंतवणूक केलेली बरी. कुटुंबातील लोक आनंदित असतील. तुमच्या हात हातून ऑफिसमध्ये काम चांगले होईल, त्यामुळे वरिष्ठ खुश राहतील. वेतनमध्ये वृद्धी होण्याचे असेल तर हा काळ चांगला आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या पालकांच्या तब्येतीची चिंता दर्शविते, त्यामुळे तुम्ही शिक्षणात म्हणावे तसे यश मिळवणे शक्य होणार नाही. कन्या राशी, विद्यार्थ्यांनी पुढील वाटचाल ठरवताना योग्य मार्गदर्शन घ्यावे. व्यसनापासून दूर राहावे. नव तरुण तरुणींनी या आठवड्यात विशेष जागरूक राहावे. पती पत्नीसाठी शुभकाळ. जोडीदाराकडून प्रेम सहकार्य मिळेल. जोडीदाराचा उत्कर्ष घडेल. जोडीदारासाठी विशेष खरेदी कराल. गर्भवती स्त्रियांना तब्येतीची काळजी घ्यावी. जवळच्या नातेवाईकांपासून शक्यतोवर दूर राहिलेले बरे. ते आर्थिक मदतीची अपेक्षा करू शकतात. घरातील कुटुंबांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावे लागेल. विरोधींच्या हालचालींकडे लक्ष ठेवावे. ते तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. जे उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत असतील त्यांना हा काळ उत्तम आहे. तुळा राशी, सूर्य शुक्राच्या थेट प्रभावामुळे प्रपंच, कुटुंब, विवाह, जोडीदाराच्या सौख्यासाठी ग्रहमान शुभ आहे. बेत पूर्ण होतील. निर्णय घ्यायला ही ग्रहदशा तुम्हाला अत्यंत मदत करेल. मात्र अतिरेकी वर्तन टाळा. विवाह ठरवताना तरुण तरुणींनी भावना व्यक्त करताना विवेक बाळगावा. तुला मागील काही वेळेपासून कामाचा व्याप खूप असल्या कारणाने तब्येतीची कुरकुर राहण्याची शक्यता दर्शविते. आपल्या किमती वस्तू सांभाळून ठेवाव्या. विदेशात नोकरी करण्यासाठी प्रमोशन किंवा पगारवाढ मिळू मिळण्याची शक्यता आहे. मानसिक ताणतणाव या काळात वाढण्याची शक्यता, त्यामुळे शांत राहा. वृश्चिक राशी, गुरुची थेट दृष्टी आध्यात्मिक प्रगती वाढवेल. बऱ्याच काळाची राहिलेली इच्छा पूर्ण होईल. राशी बदल होऊन आलेला शुक्र तुमचे नुकसान करणार नाही हे निश्चित. मात्र एकंदर सर्व ग्रहमान पाहता आठवडा अस्वस्थता वाढवणारा असेल. गरज असेल तिथेच बोला. विनाकारण दुसऱ्यांची चिंता करू नका, अन्यथा याचा त्रास पुढील आठवड्यात येईल.
राशू चंद्र राशी चंद्र राशीपासून पंचम भावात स्थित असल्या कारणाने मानसिक शांततेची कमी जाणवेल. तितके शक्य असेल तितके श्रद्धेनुसार जितके शक्य असेल तितके श्रद्धेनुसार दानधर्म करावे. या काळात तुमच्या समक्ष चांगल्या संधी चालून येतील. जर विद्यार्थी चांगल्या संस्थानात शिक्षण घेण्या करत असतील, प्रयत्न करत असतील तर तुम्हाला आपले प्रमाण वाढवावे लागेल. धनुराशी, ध्यान धारणा सुरू करा. मेंदूविषयक व्याधी वाढण्याची शक्यता. विनाकारण ताण, मनस्ताप करून घेणे टाळा. डोकेदुखीचा त्रास संभवतो. जवळच्या व्यक्तीकडून मत्सर भावनेचा त्रास संभवतो. हळवे भिन्ने भित्रे मन असणाऱ्या व्यक्तींनी मोठे निर्णय घेणे टाळावे. आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला हा काळ ठीक आहे. सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना हा काळ उत्तम आहे. कुटुंबातील कोणाला जॉब मिळण्याची शक्यता असेल असेल तर हा काळ त्यांच्याकरिता उत्तम आहे. ऑफिसमध्ये तुम्हासाठी काळ चांगला आहे. विद्यार्थ्यांकरिता हा काळ संघर्षमय आहे, म्हणून अभ्यासाकडे लक्ष द्यावे. मकर राशी, मातृसख्य, गृहसौख्य, वाहन सौख्य, वाहन योग संभवतो. तत्वाने वागल्याने आत्मसन्मान राखाल. अभिमानास्पद घटना घडतील. आरोग्यविषयक समस्या तीव्र झाल्यास तडकाफडकी निर्णय न घेता दुसऱ्या तज्ज्ञांचे मत घ्यावे. धन खर्चावर सुरुवातीपासून लक्ष द्यावे, अन्यथा गरजेच्या वेळी तुम्हाला पैशाची कमतरता भासेल. इतरांकडून म्हणावी तशी मदत कमी मिळण्याची शक्यता. कामाच्या ठिकाणी चिडचिड वाढण्याची शक्यता. शिक्षणात विद्यार्थ्यांना बरेच सकारात्मक बदल दिसतील. जे विद्यार्थी विदेशात जाऊन शिक्षण घेण्यात इच्छुक असतील त्यांच्याकरिता हा काळ उत्तम आहे. कुंभ राशी, हातातील आवश्यक रक्कम, खेळते भांडवल आणि बचत यावर अवलंबून राहून अतिजोखीम घेऊ नका. भविष्यात अनावश्यक खर्च निर्माण करू नका. फारच द्विधा मनस्थिती झाली तर कुटुंबातील सदस्यांचे, हितचिंतकांचे किंवा तज्ज्ञांचे मत घ्या. आपल्या आरोग्याची या काळात विशेष का कार्य कराल. चंद्र राशीपासून राहू दुसरा असल्या कारणाने पैशाची विशेष काळजी घ्यावी लागेल. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक जीवनात आनंदित असाल. तुमची रणनीती आणि योजना सफल होण्याची कमी शक्यता. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनेक गोष्टी घेऊन येऊ शकतो. कमी मेहनतीवर देखील अधिक यश मिळणे शक्य होईल. मालमत्तेविषयी निर्णय घ्याल. मीन राशी, बुध राहू मंगळ युती आध्यात्मिक वृत्ती वाढवेल. परमेश्वरी कृपेने आत्मिक जाणीव होईल. वैशिष्ट्यपूर्ण वृक्षवल्लीची लागवड कराल, त्याविषयी माहिती मिळेल. कुटुंबाचे समक्षीकरण होईल. स्थावर जंगम मालमत्तेविषयी मोठा निर्णय घ्याल. कामाची संधी येतील. सरकारात्मक दृष्टीने सकारात्मक दृष्टीने वाटाघाटी होतील. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे. ट्रॅफिक नियमांना अनुसरून गाडी चालवावी, अन्यथा फाईन होण्याची शक्यता. इतरांसोबत मतभेद होऊ शकतात. या काळात तुमचे प्लॅनिंग व्यवस्थित ठेवा. विद्यार्थ्यांनी त्यांच्या मेहनतीनुसार परीक्षेत यश प्राप्त होईल अशात बरीच मेहनत करा व शिक्षणाची शिक्षकांची मदत घ्या. असे बोलून मी राशी भविष्य या आठवड्याचे इथे संपवितो आहे. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी या व्हिडिओला लाईक करावे, शेअर करावे आणि ज्यांनी अजून देखील सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करावे. एवढे बोलून मी आपला सुट्टीचा रविवार चांगला जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.